Rashtraay Swaha.
नमस्कार, राष्ट्राय स्वाहामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पुण्यामध्ये पुण्याच्या खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी एक साधी मागणी केली की पुणे रेल्वे स्टेशनला बाजीराव पेशव्यांचं नाव द्या आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं त्याला विरोध झाला आणि अत्यंत गलिच्छ असंस्कृत असे एक पोस्टर उबाठा गटातर्फे लावण्यात आलं की बुधवार पेठेला मस्तानीचं नाव द्या. हे सगळं बघितल्यानंतर खूप यातना झाल्या, वेदना झाल्या. 2 दिवस असं झालं होतं की ह्याच्यावर व्हिडिओ करू की नको करू, करू की नको करू, पण परत बोललं पाहिजे ना कुणाला, प्रत्येकाने कुठेतरी बोललं पाहिजे. खरा इतिहास काय वेगळाच आहे हो. म्हणजे बाजीराव पेशव्याला विरोध, ब्राह्मणांना विरोध हे मी समजू शकतो, पण बाजीराव पेशव्यांकडं ब्राह्मण म्हणून का बघितलं जात असेल? म्हणजे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जय जयकार करणारे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं साम्राज्य ज्यांनी केलं आणि 106 वर्ष पेशवाई असून सुद्धा या पेशवाईमध्ये एकाही पेशव्याने स्वतःला छत्रपती म्हणून घेतलं नाही किंवा स्वतःचा छत्रपतीचा फलक लावला नाही. स्वतःला कायम छत्रपतींच्या गादीचा सेवक असं स्वतःला म्हणून छत्रपतींच्या गादीशी निष्ठा ठेवून प्रत्येकाने आपापलं काम केलं. आणि त्यातले पहिले बाजीराव पेशवे यांचं तर अभूतपूर्व असं काम आहे. बरं, त्यांनी स्वराज्याचं साम्राज्य जे बनवलं ते अवघ्या 22 वर्षामध्ये. 19व्या वर्षी बाजीराव पेशवे झाले. 19व्या वर्षी हे इतकं गलिच्छ पोस्टर लावणारे किंवा घाण पद्धतीने बाजीरावांबद्दल बोलणारे यांनी कधीतरी विचार करावा की त्यांची 19 वर्षाची मुलं काय करतायत. अहो, 19 वर्षाचं मूल काय येतं त्याला, काय अक्कल असते त्याला, काय समजत असतं त्याला. तेव्हा त्याच्यावरती छत्रपती शाहू महाराजांनी विश्वास टाकला आणि त्याला पेशवा पंतप्रधान बनवलं छत्रपतींच्या स्वराज्याचं. काहीतरी बघितलं असेल ना. बरं, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र असा जय जयकार करणारे तुमच्या शाहू महाराजांनी, बरं शाहू महाराज फक्त तुमचे नाही, शाहू महाराज आमचे पण आहेत. छत्रपती शाहू महाराजांनी एवढा मोठा तो रयतेचा राजा, त्यांनी विश्वास टाकला 19 वर्षाच्या पोरावरती. तो विश्वास टाकताना त्याची जात त्यांनी नाही बघितली आणि अशा बाजीराव पेशव्यावरती पेशवेपद, पंतप्रधान पद टाकलं. तो विश्वास सार्थ ठरवला बाजीरावाने. 41व्या वर्षी मरण आहे, 19व्या वर्षी पेशवेपद, अवघी 20-22 वर्षांची कारकीर्द आणि अवघे 20-22 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये अटकपासून कटकपर्यंत भगवा फडकवलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं स्वप्न साकार करून त्याचं साम्राज्य बनवलं. हे बनवत असताना जे साथीदार आहेत स्वतःबरोबरचे, ते जेधे आहेत, शिंदे आहेत, पवार आहेत, होळकर आहेत, कुणाची जात नाही बघितली, कर्तृत्व बघितलं, मनगटातलं सामर्थ्य पाहिलं. पहिली 10-12 वर्ष मस्तानी त्यांच्या आयुष्यातच नाही आहे. पण मस्तानी आली कशी? छत्रसाल राजाला छत्रपती शिवाजी महाराजांनी जे शब्द दिला होता, वचन दिला होता की जेव्हा तुम्ही अडचणीत सापडाल तेव्हा एक हाक मारा, मी तुमच्या मदतीला धावून येईल. ते वयोवृद्ध छत्रसाल, त्यांनी त्यांच्या अडचणीत निजामाने त्यांना वेढा घातल्यानंतर त्यांनी ती आठवण करून दिली आहे. आणि मग छत्रपती शिवाजी महाराज आज राहिले नाही, छत्रपती संभाजी महाराज राहिले नाहीत, पण त्यांचा शब्द खाली पडू द्यायचा नाही आणि म्हणून निजामाच्या तावडीतून छत्रसाल राजाला सोडवलंय. सोडवल्यानंतर 7 जिल्हे भेट म्हणून दिलेत, 7 जिल्हे भेट म्हणून दिलेत. ते 7 जिल्ह्यांचा एक राजपद स्वतःला उपभोगून स्वतःचं एक राजपद स्थापन करता आलं असतं बाजीराव पेशव्यांना. सगळेच्या सगळे जिल्हे स्वराज्याच्या चरणी, शाहू महाराजांच्या चरणी आणून अर्पण केलेत. आणि तिथून निघताना छत्रसालांनी स्वतःची मुलगी मस्तानी, शूरवीर, अत्यंत शूरवीर योद्धा, घोड्यावर बसून तलवारबाजी करणारी, आणि तिच्याबद्दल तुम्ही बुधवार पेठेला नाव द्या म्हणता, तर तलवार तुम्हाला उचलता तरी येईल काय? त्या मस्तानीने उचललेली तलवार, एक स्त्री असून, एक बाई असून ती लढत होती घोड्यावर बसून. लफडं नव्हतं ते, ते कुठे जात नव्हते बाईकडं जातात तसे. हक्कानी 7 जिल्ह्यांच्या बरोबर एक मुलगी दिली राजाने, रीतसर लग्न केलंय, तिथे लग्न केलं, पुन्हा पुण्यात आल्यानंतर लग्न केलं. शाहू महाराजांच्या दरबारात मस्तानीची ओळख करून दिले पत्नी म्हणून. आपल्या घरामध्ये शनिवार पेठेमध्ये स्वतःच्या पत्नीला आणून ठेवलंय, पत्नी. आणि त्या काळामध्ये बाजीराव काही एकटाच नव्हता 2 आणि 3 विवाह करणारे, सगळे अनंत लोक विवाह करत होते, 3-3 4-4, घराघरातून विवाह होत होते.
आणि तुम्ही कसं बोलता? म्हणजे ब्राह्मण द्वेषातून आपण कुणाला बोलतो? तुम्हाला मान्य नाही ना, तुम्हाला बाजीराव पेशव्यांच्या ऐवजी सावित्रीबाई फुले, जिजामातांचं नाव, ज्योतिबा फुल्यांचं नाव आणि कुणाचं नाव, हे तुम्ही सांगा ना की बाजीराव पेशव्यांचं नाव नको, त्याला आम्हाला विरोध आहे, आम्ही हे म्हणतो ह्यांचं नाव द्या. एक सुसंस्कृतपणा हवा ना, पाहिजे ना. कुणाला काय करतोय आपण, कुठे घेऊन चाललोय आपण महाराष्ट्राला? उद्धव साहेब, तुमच्या पक्षाचा फलक लागलाय, लक्ष घालावं. मी तुम्हाला ओळखतो, एकेकाळी मी तुमच्याबरोबर काम केलेलं आहे. लक्ष घाला उद्धव साहेब, हे असं हे बरोबर नाही आहे, हे चुकीचं आहे. महापुरुषांना तुम्ही जातीच्या कटोऱ्यामध्ये, चौकटीमध्ये नका खेचू. आम्हाला द्या ना शिव्या, मी ब्राह्मण आहे, मला देता ना शिव्या, नो प्रॉब्लेम, मी सामान्यच आहे. बाजीरावांना काय शिव्या देता, savarkar आंना काय शिव्या देता, टिळकांना काय शिव्या देता, ब्राह्मण आहेत म्हणून. पण शिव्या देणारे, घाणघाण बोलणारे, अरे आपलं कर्तृत्व आहे काय? त्या मस्तानीची बाजीरावची तलवार उचलता तरी येईल काय? घोड्यावर बसता येईल? सूर्योदय ते सूर्यास्त 50 ते 60 मैल एवढ्या वेगाने घोडा घेऊन धावत होता. 41 लढाया, एकही हरला नाही. जगाचा इतिहास लिहिणारे मॉन्टगोमेरी यांनी चौथ्या शतकापासून दुसऱ्या महायुद्धापर्यंतचा जगाचा इतिहास लिहिला. त्याच्यात मॉन्टगोमेरीने, युरोपियन इतिहासकार, त्यांनी बाजीराव पेशव्याचं नाव, एकमेव योद्ध्याचं नाव लिहिलंय त्याच्या पुस्तकात. काय कुठे घेऊन चाललोय आपण? गलिच्छ आहे, गलिच्छ. तीव्र निषेध, पण या निषेधालाही काही अर्थ नाही. कुठे कमी पडतोय आपण? का असं होतंय? त्याच्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी, त्यांचे जे मुख्य आहेत नेते, त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना ह्या आता सूचना दिल्या पाहिजेत. का त्यांना आवडते सगळं हे? ते जर काहीच विरोध करणार नसतील आपल्या अनुयायांना, आपल्या कार्यकर्त्यांना जर ह्याच्याबद्दल काही सांगणारच नसतील, तर त्याचा मग अर्थ असा होतो की मग त्यांना हे पटतंय, त्यांना हे मान्य आहे. थांबूया हे, नको नको, प्लीज, हात जोडून विनंती आहे. कुठल्याही महापुरुषाला जातीच्या चौकटीमधनं बाहेर काढा. हे महापुरुष सगळ्यांचे आहेत. बाजीराव तुम्हा आम्हा सर्वांचा आहे. बाजीरावच्या बरोबरचे सगळे बहुजन लोकांना, सर्व जातीतली, जात बघून नाही, होळकर धनगर कुठून उचललाय माणूस.
म्हणजे त्यांनी उचललेले होळकर, मल्हारराव होळकर चालतात. मल्हारराव होळकरांचे सून अहिल्याबाई होळकर आपल्याला चालतात, पण बाजीराव नको. अरे काय कर्तृत्व, काय त्यांचं, काय आपलं, काय आपली लायकी आहे का बोलण्याची? नका रे बोलू, नका बोलू, नका बोलू.
Rashtraya Swaha.